नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी एकदम मस्तपैकी पदार्थ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तो स्नॅक्ससाठी पण तुम्ही खाऊ शकता, पानामध्ये पण साईड डिश म्हणून वाढवू शकता, संध्याकाळच्या जेवणासाठी, स्नॅक्सच्या डब्यासाठी, आणि सगळे तो आवडीने खातील. खूप पौष्टिक आहे तरीही तो खूप आवडीने आणि मागून मागून खातील, आणि मुलांसाठी पण तो खूप हेल्दी आहे, सगळ्यांसाठीच म्हणजे इवन डाएट करणाऱ्यांसाठी पण. तर या आहेत दुधी भोपळ्याच्या वड्या आणि ते आपण एकदम मस्त पौष्टिक पद्धतीने करणार आहे, म्हणजे भाजी पण पोटात जाणार आहे आणि वेगवेगळे पिठं पण याच्यामुळे पोटात जाऊ शकतात आणि एकदम छान आहे, सोप्या पद्धतीने करायचं आहे आपल्याला. खूप कमी पण साहित्य लागतं, अगदी घरातलं जे आपल्याला अवेलेबल आहे ते. तर आपण करूया एकदम मस्त वेगळा आकार पण मी दिलेला आहे, तर बघूया आपण कसं करायचं आहे. त्याच्यासाठी मी घेतलं आहे दुधी भोपळ्याचा किस करून घेतलेला आहे, साधारण एक कपभर हा असेल, म्हणजे एक हात पाव वगैरे. आणि याचं ना आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे, पाण्यासकट याला घ्यायचं नाही आहे. दुधी भोपळ्याला खूप पाणी सुटतं किसल्यानंतर जास्त, त्यामुळे ते पाणी जरा थोडंसं निथळून घ्यायचं आहे. फक्त एवढंच आहे की ते पाणी फेकून नका देऊ, ते वापरता येतं आपल्याला. तर आपण ते थोडंसं पिळून घ्यायचं तो किस केल्यानंतर दुधी भोपळ्याचा, आणि तो तसा किस आपल्याला वापरायचा आहे दुधी भोपळ्याचा. या वड्या करताना तुम्ही वेगवेगळ्या भाज्या पण वापरू शकता, म्हणजे गाजर वगैरे पण तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता, जसं तुम्हाला आवडतं आहे त्या प्रमाणात. पण मी आज फक्त दुधी भोपळ्या घालूनच या वड्या केलेल्या आहेत. याच्यामध्ये मी हे घालणार आहे ज्वारीचं पीठ, त्यामुळे ते अजून छान आणि खुसखुशीत होतात. तर हे पण साधारण मी 1 कप इतकं घेतलेलं आहे आणि ते जसं लागेल तसं आपल्याला घालायचं आहे. दुधी भोपळ्याला जर जास्त पाणी सुटलं तर आपल्याला पीठ जास्त लागेल. आता ह्याच्यामध्ये आहेत 2 ते 3 मिरच्या, 5-6 कढीपत्त्याची पानं आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या. तर हे आपण छान मिक्सरला याचं मी पेस्ट करून घेतलेली आहे, थोडंसं पाणी टाकून केलेली आहे. तुम्ही तशी भरड पण घेऊ शकता. भरपूर कोथिंबीर घालायची आहे, थोडंसं हिंग घालायचं आहे चवीला, 1/4 टीस्पून इतकं साधारण. आणि आपल्याला मीठ आणि तिखट मी थोडं कमी घालते, कारण काय आहे की आपण मिरच्या घातलेल्या आहे याच्यामध्ये. त्याच्यामध्ये आपण तीळ पण घालायचे भरपूर, छानपैकी मस्त दिसतात ते. आणि तिखट साधारण मी अर्धा चमचा वगैरे इतकंच घेतलं असेल. तुम्हाला स्किप करायचं असेल तर पूर्ण तिखट स्किप पण करू शकता, मिरच्या अजून वाढवू शकता. आणि याच्यामध्ये थोडंसं धणेपूड वगैरे मी घातलेलं आहे, किंचित आमचूर पावडर पण घालायचं आहे, म्हणजे त्यांनी पण अजून छान स्वाद येईल. किंवा तुम्ही याच्याऐवजी दही पण वापरू शकता किंवा लिंबाचा रस पण, कसंही म्हणजे कुठलंही घातलं तरी चालणार आहे. तर अशा प्रकारे मसाले तुम्हाला जसं आवडतं, तुमची चव तुम्हाला जशा चवीचे आवडतात त्याप्रमाणे तुम्ही थोडे कमी जास्त असं कसंही करू शकता. मसाल्यांचं इतकं काही प्रमाणात तुम्ही नाही घेतलं किंवा तुम्हाला आवडतं ते मसाले जास्त घातले कमी केले असं पण करू शकता, काहीच हरकत नाही आहे. आणि आता आपल्याला हे छान सगळे मसाले घातल्यानंतर मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करताना एक लक्षात ठेवायचं की ही दुधी भोपळ्याची भाजी याला पाणी सुटतं आणि आपण मीठ पण घातलं आहे, त्याच्यामुळे ते सैल होईल, पण आपल्याला त्याला सैल करायचं नाही आहे. त्यामुळे पीठ आपल्याला थोडं थोडं करत त्याच्यात घालायचं आहे. तर पीठ थोडंसं जास्त पण लागू शकतं किंवा कमी पण, कसंही. तर ते आपण घालून छान असं घट्टसर थोडंसं याला मळून घ्यायचं आहे. पाणी याच्यात अजिबात आपल्याला वरतून लागणार नाही आहे, कारण दुधी भोपळ्याला अंगचंच पाणी सुटतं त्यामुळे. तर आता हे बघा, मी थोडं थोडं करत त्याच्यात पीठ अजून ॲड केलेलं आहे आणि छान आपल्याला याला घट्टसर कालवून घ्यायचं आहे. वरतून वाटलं तर आपण तेलाचा हात पण याला लावू शकतो. तुम्ही याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची पिठं पण वापरू शकता जी तुम्हाला आवडत असतील, म्हणजे बाजरीचं पीठ पण घालू शकता, नाचणीचं पीठ घालू शकता, कणिक थोडीशी घालू शकता, थोडं बेसन पण. तर ते हे मळून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर आपण एका भांड्यामध्ये पाणी उकळत ठेवूया छानपैकी आणि त्याच्यावर मी ही जी जाळीची ताटली आहे त्याला थोडंसं तेल लावून घेतलं आहे आणि हे दोन असे गोळे झालेले आपल्या एवढ्या पिठाचे. तर एवढे 3 ते 4 माणसांना आरामात मस्तपैकी पुरणाऱ्या स्नॅक्ससाठी जर तुम्ही करत असाल, पानात वाढायला साईड डिश म्हणून पण हा खूप उत्तम प्रकार आहे. तुम्ही फक्त लसूण वगळला तर याच्यामध्ये तुम्ही हे नैवेद्याच्या पानामध्ये पण वाढायला या वड्या करू शकता. कांदा घालायचा असेल तर तसंही करू शकता, कांदा दुधी भोपळा असं पण करू शकता. तर हे बघा, साधारण 15 मिनटं आपण वाफवलं आहे. किंचित थोडंसं मला आता चेक केल्यानंतर ओलसर वाटतंय म्हणून मी अजून 5 मिनटं ठेवलं आहे. तर आपल्याला साधारण 20 मिनटात या वड्या आपल्याला झालेल्या आहे. बघा, छान असं उकडून गेलेलं आहे आणि आता त्या व्यवस्थित शिजलेल्या आहे आतून पण. आता मी त्याचे असे छान काप करून घेणार आहे गोल गोल. तुम्ही याचे ना म्हणजे जसं ढोकळा करता तसं पण तुम्ही करू शकता. चौकोनी म्हणजे गोल भांड्यात जर तुम्ही याला ठेवलं, ताटलीत गोल ताटलीत ठेवलं तर तुम्ही चौकोनी वड्या पण करू शकता कशाही. तर मला थोडंसं हे वेगळं वाटलं म्हणून मी हे आपण जसं साधारण अळू वड्या करतो त्या पद्धतीने मी याचे काप करून घेतलेले आहे. बघा, खूप सुंदर शिजलं आहे आतून मस्तपैकी आणि खूप छान दिसत आहेत. तुम्ही अशा पण या वड्या खाऊ शकता, जे डाएटवाले आहेत ते असे पण ह्या काढू शकतात. तर मी याला शॅलो फ्रायच केलं आहे, खूप जास्त डीप फ्राय नाही केलेलं एकदम. आणि तेल करताना काय झालं ना, मी फोडणीचं थोडं तेल होतं त्याच्यात केलेलं आहे, त्यामुळे ते थोडं लालसर दिसतं आहे. तर त्याच्यात तिखट तीळ असं घातलेलं आहे. तर तुम्ही ह्याच्यात कढीपत्ता वगैरे असं पण घालू शकता, कढीपत्ता कोथिंबीर असं पण फोडणी करू शकता आणि वरतून नुसती फोडणी जसं आपण ढोकळ्याला देतो तशी पण फोडणी देऊ शकता, नुसत्या खाऊ शकता आणि असं थोडंसं शॅलो फ्राय पण करू शकता. तर 3 पण ऑप्शन तुमच्याकडे ओपन आहेत, तुम्हाला जसं आवडतं तसं तुम्ही त्याला करू शकता. आणि अशा नुसत्या खायला पण खूप मस्त लागतात त्या आणि शॅलो फ्राय केल्यावर तर अर्थातच अजून जास्त चांगल्या लागतात. तर अशा आपल्याला या मस्त छान पलटवून कुरकुरीत करून घ्यायच्या आहे थोड्याशा तेलामध्ये. चटकन होतात, खूप वेळ लागत नाही आणि आपण वाफायला ठेवतो त्यावेळात आपण आपले दुसरे कामं पण करू शकतो. त्यामुळे या रेसिपीला एकदा भिजवून तुम्ही वाफायला ठेवलं की आपले 2-3 कामं पण त्याच्यात छोटे छोटे होत राहतात. त्यामुळे एकदम मस्त रेसिपी आहे, हेल्दी रेसिपी आहे, डाएट करणाऱ्यांसाठी पण उत्तम आहे. ज्वारी, बाजरी, नाचणी कुठलंही पीठ वापरा आणि मस्तपैकी कुरकुरीत अशा या दुधी भोपळ्याच्या वड्या मस्तपैकी करून आरामात खा. पावसाळी हवा ही वातावरणात पण या खूप छान लागतात आणि सणावारांसाठी नैवेद्याच्या पानावर म्हणून पण तुम्ही या करू शकता. तर असा हा मस्त उत्तम पर्याय आहे सगळ्यांसाठीच. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि केल्यावर मात्र मला कळवायला विसरू नका.
कशी झाली आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ पण आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि मस्तपैकी बऱ्याच जणांसोबत शेअर करा, आपले नातेवाईक, मित्र, मैत्रिणी, ज्यांना ज्यांना तुम्हाला वाटतं आहे. तर हे बघा, अशी मस्त कुरकुरीत वडी तयार झालेली आहे. मी सध्या तरी टोमॅटो सॉससोबतच सर्व केलेली आहे. तुम्ही याच्यासोबत वेगवेगळ्या चटण्या करू शकता किंवा नुसत्या खाऊ शकता किंवा दह्यासोबत पण वगैरे खाऊ शकता. जसं तुम्हाला आवडतं आहे त्या पद्धतीने करू शकता. मुलंही खूप आवडीने या वड्या खातील याची मला खात्री आहे, त्यामुळे ते नक्कीच करून बघा तुम्ही. आणि सगळ्यांसाठी त्या हेल्दी आणि मस्त आहेत. तर जसा त्याचा स्वाद आहे तशाच त्या आहेत. तर नक्की करून बघा आणि Janije Yadnyakaramला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.